एक अत्यंत उत्तम आणि आवश्यक गोष्ट पर्टिक्युलरली स्त्रियांसाठी जी माझ्या वाचनात आली ती मी शेअर करणार आहे किंवा बघण्यात आली, की स्त्रियांचं मानसिक स्वास्थ्य हे बाकी गोष्टींच्यावरती असतं अवलंबून, पण सगळ्यात जास्त त्याचं कनेक्शन असतं त्यांच्या स्वतःच्या बॉडीशी. त्या कशा दिसत आहेत, त्या कशा स्वतःला फील करतायत, आणखीन how comfortable they are in their own skin, याच्यावरती त्यांचं मेंटल हेल्थ किंवा त्यांचं स्वास्थ्य हे बरंचसं त्याच्यावरती अवलंबून असतं. असं बघण्यात आलं आहे की घरी खूप स्वास्थ्य आहे, समृद्धी आहे, ॲव्हरेज किंवा कम्पॅरिझनमध्ये, आणि फार काही इश्यूज, काही त्रास नाही आहेत, छान आयुष्य चाललं आहे. मात्र ती पर्टिक्युलर व्यक्ती, स्त्री, पर्टिक्युलरली स्त्री जर का स्वतःवरती खुश नसेल because of the way she looks or the way she feels, जाडी वाढली आहे किंवा चेहऱ्यावरती रॅश आली आहे किंवा अजून काही झालं आहे, अजून काही झालं आहे, पण तिच्या तिच्या स्वतःच्या ज्या काही कॉन्सेप्ट्स आहेत तिच्या स्वतःबद्दल त्याच्याप्रमाणे ती दिसत नाही आहे किंवा फील करत नाही आहे, तर सगळं काही ठीक चालू असताना सुद्धा ती व्यक्ती, ती स्त्री डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. आणि याच्या विरुद्ध घरात सर्व काही ठीक नाही आहे, स्ट्रेस आहे, थोडं सगळं काही आलबेल नाही आहे, कुरबुरी चालू आहेत, मात्र ती स्त्री स्वतःची काळजी छान घेते आहे, स्वतःला तिने छान तंदुरुस्त फिट ठेवलेलं आहे आणि ती तिच्या त्वचेची काळजी घेते, ती छान दिसायचा प्रयत्न करते, ती स्वतःवरती खुश आहे, असं असेल तर ती स्त्री डिप्रेशनमध्ये जायची शक्यता जवळजवळ शून्य असते. थोडक्यात, problems are going to be there, काही ना काहीतरी इश्यूज आयुष्यात चालू राहणार आहेत. मात्र तुम्ही जर का स्वतःवरती खुश नाही आहात, जर का तुम्ही तुमची काळजी घेत नाही आहात आणि जर का तुम्ही तुम्हाला जे आरशात बघताय तेव्हा तुम्हाला छान वाटत नाही आहे तुमच्याबद्दल, तर सिच्युएशन बाहेरची चांगली असो वाईट असो, तुम्ही कायम दुःखीच राहणार आहात. So it's your prime duty to take care of your own self, take care of your health. आणि तुमची फिजिकल हेल्थ ही चांगली असेल तर ऑटोमॅटिकली, पर्टिक्युलरली स्त्रियांच्या बाबतीत तुमची मेंटल हेल्थ ही छान राहते. तुम्ही स्वतःला छान दिसत असाल, तुम्ही स्वतःकडे बघितल्यानंतर तुम्हाला छान वाटत असेल तर बरेचदा बाकीचे इश्यूज सॉल्व्ह करायची ताकदही केवळ त्या एका हुरूप करायचा हुरूप त्या गोष्टीतनं तुम्हाला येतो. सो मुलींनो, start taking care of your own self, start taking care of your body, start taking care of your health. आणि याच्यात सेल्फिश असं काही नाही आहे. तुम्ही तुमची काळजी घ्या, ऑटोमॅटिकली तुमच्या हातात अशी ताकद येते की तुम्ही सगळ्यांची काळजी घेऊ शकता. We are blessed with that. So start taking care of your own self and start feeling great, start feeling good in your own skin. आणि त्याच्यासाठी कष्ट घ्यायला लागले तर घ्या, काही हरकत नाही.